कॅप्टन भीष्म सिंहच्या लग्नाची पहिली रात्र. ते आपल्या खोलीत जातात. तिथे त्यांची नवीन नवरी त्यांची वाट बघत बसलेली असते. ते तिच्याजवळ जातात आणि बसतात, पण अचानक दाराची कडी वाजते. कॅप्टन दार उघडतात आणि समोर लष्कराच्या गणवेशात काही जवान उभे असतात. ते कॅप्टन भीष्म सिंह यांच्या हाती एक लेटर देतात. युद्धामुळे सुट्ट्या रद्द करण्यात आल्या आहेत, तुम्हाला सीमेवर हजर व्हावं लागेल, असं त्या पत्रात लिहिलेलं असतं. एका बाजूने आपली नवविवाहित पत्नी आणि दुसऱ्या बाजूने भारत मातेच्या रक्षणाची जबाबदारी, दोन्हींपैकी कॅप्टन भीष्म सिंह भारत मातेच्या रक्षणाला प्राधान्य देतात आणि सूर्याच्या पहिल्याच किरणासह कर्तव्याला निघतात. राजस्थानच्या वाळवंटात जाणारी त्यांची जीप आणि बॅकग्राऊंडला वाजणारं तो चलू हे गाणं, बॉर्डर सिनेमातला हा प्रसंग आणि सुनील शेट्टीने साकारलेली ती भूमिका आज बत्तीस वर्षांनी सुद्धा पाहिली तरी भावनिक आणि देशप्रेमाने भरलेली वाटते. पण हे सिनेमात नाही तर वास्तवात सुद्धा घडतंय. आजच्या व्हिडिओत अशाच भारत मातेच्या तीन सुपुत्रांबद्दल आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. भारत पाकिस्तानच्या सीमेवर सुरू असणाऱ्या तणावाच्या पार्श्वभूमीवर सर्व जवानांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या आहेत. सहा आणि सात मेच्या रात्री भारताने केलेल्या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तानी सैन्य एल ओ सी आणि आंतरराष्ट्रीय सीमेवर गोळीबार करायला लागले, ज्यामुळे त्यांचे डोकं ठिकाणावर आणण्यासाठी सात मे रोजी सुट्टीवर असणाऱ्या सर्व भारतीय सैनिकांना कर्तव्यावर रुजू होण्याचे आदेश आले आहेत. त्यामध्ये Jalgaon चे Manoj Patil सुद्धा आहेत. पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदी गावातील मनोज ज्ञानेश्वर पाटील यांचा नाचनखेडे गावातील यामिनी पाटील यांच्याशी पाच मे रोजी विवाह झाला. पण लग्नाच्या तिसऱ्याच दिवशी manoj patil यांना कर्तव्यावर रुजू होण्याचे आदेश आले आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न करता भारत मातेच्या रक्षणाला प्राधान्य दिलं. सात मेच्या दुपारी ते Jalgaon रेल्वे स्थानकावर सीमेवर निघाले. त्यांच्या अंगावरची हळद आणि हातावर मेहंदीचा चढलेला रंग अजूनही तसाच होता. त्यांना सोडण्यासाठी त्यांच्या पत्नीसह संपूर्ण कुटुंब आलं होतं. पती सीमेवर निघताना यामिनी यांच्या डोळ्यात पाणी होतं, पण त्यांनी मनोज यांच्याकडून परतण्याचं वचन घेतलं आणि कणखर मनाने भारत मातेच्या रक्षणासाठी आपल्या कुंकवाला निरोप दिला. असंच काहीसं वाशिम जिल्ह्यातील Krushna Ambhore यांनी केलं. दोन मे रोजी जवळका रेल्वे येथील Krushna Ambhore यांचं लग्न पार पडलं. पण लग्नाच्या अवघ्या सात दिवसांत त्यांनी अंगावर गणवेश चढवून सीमेवर रक्षणासाठी प्रस्थान केलं. सात मे रोजी त्यांची सुट्टी रद्द करून कर्तव्यावर रुजू होण्याचे आदेश होते. त्यांनी लगेचच सीमेवर जाण्याचा निर्णय घेतला. शुक्रवारी नऊ मे रोजी ते वाशिमहून आपल्या कर्तव्यासाठी निघाले. यावेळी घरातून निघताना त्यांच्या कुटुंबियांच्या आणि पत्नीच्या डोळ्यात अश्रू थांबत नव्हते. पण आपला पती देशसेवेसाठी निघालाय याचा अभिमान सुद्धा त्यांना होता. Krushna Ambhore जेव्हा निघाले तेव्हा जवळका रेल्वे गावातील सर्व नागरिकांची छाती अभिमानाने फुलून आली होती. त्यांना निरोप देण्यासाठी गावकऱ्यांनी मोठी रॅली सुद्धा काढली होती. तसेच वाशिम रेल्वे स्थानकावरही मोठी गर्दी होती. यावेळी जय जवान, वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणांनी रेल्वे स्टेशनचा परिसर दणाणून निघाला होता. त्यांच्याकडे पाहून अनेक तरुणांना देशसेवेत जाण्याची प्रेरणा मिळाली.
तर बीडचे फ्लाइंग ऑफिसर Karan Mahajan यांनाही साखरपुड्यानंतर सीमेवर जावं लागलंय. I I T मध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलेल्या Karan Mahajan यांना भारतीय सैन्य दलात काम करण्याची इच्छा होती. त्यासाठी त्यांनी दोन हजार सोळा साली केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या धर्तीवर होणाऱ्या सेंट्रल डिफेन्स सर्व्हिसच्या माध्यमातून भारतीय वायू दलात फ्लाइंग ऑफिसर म्हणून रुजू होण्याचा मान मिळवला. दोन हजार सतरा पासून ते दर सहा महिन्यांनी एक महिन्यासाठी घरी येत होते. यावर्षी चौदा एप्रिल रोजी ते सुट्टीवर घरी आले होते आणि तीन मे रोजी त्यांचा छत्तीसगडच्या मेहेक नेव यांच्याशी साखरपुडा झाला. पण भारत पाकिस्तान सीमेवर वाढणाऱ्या तणावाच्या पार्श्वभूमीवर सात मे रोजी त्यांची सुट्टी रद्द झाली आणि त्यांना नऊ मे रोजी देश सेवेसाठी कूच करावं लागलं. एरवी गुन्हेगारीमुळे चर्चेत येणारा बीड जिल्हा Karan Mahajan यांच्या देशसेवेच्या जिद्दीमुळे पुन्हा एकदा चर्चेत आलाय. ही तर झाली नुकत्याच सांसारिक जीवनाला सुरुवात करणाऱ्या महाराष्ट्रातील जवानांची नावं. पण या व्यतिरिक्त देशभरात असे अनेक जवान आहेत जे आपल्या सांसारिक जीवनाला सुरुवात करणार होते, मात्र देशसेवेसाठी त्यांना सीमेवर जावं लागलंय. भारत मातेची सेवा करणाऱ्या या सर्व जवानांना आमचा सलाम. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.